नमस्ते महाराष्ट्र. आपला महाराष्ट्र विविधतेने संपन्न आहे. सह्याद्रीचे डोंगर, मुंबईचा समुद्रकिनारा, ऐतिहासिक वास्तू, प्राचीन तीर्थक्षेत्र, मनमोहक निसर्ग, पराक्रमी इतिहास आणि अतुल्य संस्कृतीचा अनोखा संगम म्हणजेच आपला महाराष्ट्र. चला, थोडक्यात पाहूया महाराष्ट्रातील काही भन्नाट प्रेक्षणीय स्थळे जी तुम्हाला मंत्रमुग्ध करतील. सुरुवात करूया स्वप्नांच्या नगरी मुंबईपासून. गेटवे ऑफ इंडिया, ऐतिहासिक छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि मरीन ड्राईव्हची मनमोहक संध्याकाळ इथे अनुभवायला मिळते. पुढे आहे पुणे, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी. इथे तुम्हाला ऐतिहासिक स्थळे आणि निसर्गाची देणगीही मिळते. दगडूशेठ हलवाई गणपती, आगाखान पॅलेस, पेशवेकालीन शनिवारवाडा तसेच लोणावळा, खंडाळा ही हिल स्टेशन्स जवळच आहेत. महाराष्ट्राची खरी ओळख म्हणजे अभेद्य ऐतिहासिक किल्ले. येथे सह्याद्रीचे विहंगम दृश्य आपणास पाहायला मिळते. सिंहगड, रायगड, शिवनेरी, प्रतापगड असे अनेक किल्ले मराठा साम्राज्याच्या शौर्याची साक्ष देतात आणि ट्रेकिंगसाठी उत्तम ठिकाणे आहेत. छत्रपती संभाजीनगर येथील अजिंठा आणि वेरूळ लेणी हे तर जागतिक वारसा स्थळ म्हणून संग्रहित आहेत. प्राचीन कला आणि स्थापत्यकलेचा हा अद्भुत नमुना पाहून तुम्ही थक्क व्हाल. निसर्गाची आवड आहे तर महाबळेश्वर पाचगणीची थंड हवा, गणपतीपुळे किंवा अलिबागचे सुंदर समुद्रकिनारे आणि ताडोबा मेळघाट सारख्या अभयारण्यांमधील वन्यजीवन तुम्हाला खुणावतंय. आणि हो, धार्मिक स्थळांसाठीही महाराष्ट्र प्रसिद्ध आहे. शिर्डीचे साईबाबा, अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ, पंढरपूरचा श्री विठोबा आणि जेजुरीचा खंडोबा. इथे नेहमीच भाविकांची गर्दी असते. हा आहे आपला महाराष्ट्र. अजून अनेक ठिकाणे आहेत जी एकदा तरी पाहायलाच हवीत. तुमचे आवडते ठिकाण कोणते आहे? कमेंट्समध्ये नक्की सांगा. जय महाराष्ट्र.